नमस्कार मित्रांनो सर्वांना. पावसाळ्यात खरं तर मित्रांनो हा असा पाऊस खूप छान आणि समाधानकारक पडला आहे मित्रांनो. कारण ऐन पावसाळ्यामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कडक उन्हाळा जाणवत होता मित्रांनो. कडक ऊन म्हणजे काय मित्रांनो, की असं की एवढं की जवळजवळ 40, 41, 42 पर्यंत टेम्परेचर गेलेलं होतं. एवढ्या तापमानातून आपल्याला जरासं अशी सुटका मिळाली आहे, कारण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असा मस्तपैकी आमच्या कोंडी गावामध्ये पाऊस पडलेला आहे मित्रांनो. आपल्या खरीपाची पेरणी झाल्यानंतर खरीपाच्या खरं तर काढणी बी झाली, खूप छान समाधान झालं. तुमच्याकडे पण झाले असेलच मित्रांनो. शेतकऱ्याचं काय हो, एवढंच की नुकसान होणे अशी अपेक्षा असते. आणि खरीपासाठी थोडी ओढ दिलेली होती, म्हणजे गणपती पिरियड येऊन गेला. गणपती पिरियडला मित्रांनो पाऊस आपल्याकडे थोडा आलाच नाही. जरच्या वर्षी येतो तसा ह्या वर्षी पडला नाही, परंतु आता जो पाऊस पडला आहे आता सध्या हा पाऊस जो आहे तो आपल्या कांद्यासाठी योग्य आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे पण पाऊस असा आहे ना? तर बघा नक्कीच आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुमच्या शेतातील पण धान्य कसं आहे कसं नाही. खरीपाची काढणी झाली असेलच मित्रांनो. तर खरंच असं वेळोवेळी निसर्गाने साथ द्यावी हीच एक अपेक्षा आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर बघा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचं हे जे कोंडी गाव आहे, कोंडी गावामध्ये बघा मित्रांनो तुफान अशा पावसाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच दिवसाचा उन्हाचा उकाडा होता. उन्हाच्या उकाड्यानंतर हैराण झालेल्या सोलापूरकरांना खरंच वर्षा राजाने खूप असं समाधानकारक ठेवलेलं आहे. कारण आता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बघा फुल असा पाऊस पडत आहे. हे बघा जिकडे तिकडे दिसतं ना तिकडं पाणीच पाणी साठलेलं आहे मित्रांनो. मधल्या बऱ्याच जवळजवळ तुम्ही बघितलं असेल 15 वाड्यामध्ये खूप ऊन सोलापूरला पडलेलं होतं. सोलापूरला अशा उन्हाचा तडाखा तर नेहमी असतोच, परंतु पावसाळ्यामध्ये देखील सोलापूरकर हैराण झालेले होते, एवढं ऊन जोरात होतं. परंतु आता बघा इथे हे दिसतं बघा, हे पाऊस चालू आहे सध्या. फुल असा पाऊस प्रमाणात पडत आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आमच्या कोंडी गावामध्ये. तर खरंच ह्या पावसाची अपेक्षा होती आणि गरजही होती मित्रांनो तसं पावसाची, कारण आता खरीप पिकं आपल्या शेतातील काढून झालेली आहेत मित्रांनो. खरीप पिकाला खरं तर मधला जो पावसाने विश्रांती दिली त्यावेळेसच खरं तर खरीप पिके आपण सर्वांनी काढून घेतले आहेत. खूप छान झालेलं आहे. तेवढं आपल्याला जे वेळ मिळाला त्या वेळामध्ये आपण सर्वांनी आपल्या शेतातली कामं करून घेतले आहेत. तर आता सध्या या पावसाची गरज होती, कारण आता आपल्या शेतामध्ये कांद्याची लागवड झालेली आहे मित्रांनो. कांद्याच्या लागवडी झाल्यानंतर खरंच कांद्याला हा नैसर्गिक पावसाची खूप गरज होती, कारण आपण विहिरीतलं बोरचं असं पाणी देतो, परंतु त्याचा जो मान एवढा पडत नाही, परंतु पावसाचा खूप मोठ्या प्रमाणात इफेक्ट होतो चांगल्या प्रकारचा. तर अशा प्रकारे हे चांगलं पाऊस आणि पाणी एकदम समाधानकारक झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, असं प्रकारचा पाऊस सध्या चालू आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, खूप छान मस्तपैकी असं.
इथं रस्त्यावर देखील बघा, रहदारी देखील इथं कमी जाणवत आहे तुम्हाला, कारण पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे वाहनं जागच्या जागेला थांबली गेलेली आहेत. तर खरंच तुमच्या गावाकडे आहे का पाऊस, नक्की आम्हाला सांगा. आमच्या सोलापूरमध्ये तर बघा खूप छान पाऊस पडत आहे. अशा प्रकारचा पाऊस अपेक्षा होते आणि गरजेचं होतं.